नमस्कार, मी प्रज्ञा करजवकर. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र आणि Ground Zero सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात मुसलमान विरुद्ध हिंदू असा संघर्ष पेटलेला पाहायला मिळतोय, कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि नाशिकमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नाशिकमध्ये हिंदूंवरील मोर्चांवर दगडफेक करण्यात आली, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जे महाराज आहेत त्यांनी पैगंबरांबद्दल वक्तव्य केलं आणि हे वक्तव्य सध्या वादात सापडलेलं आहे. रामगिरी महाराजांनी वक्तव्य केल्यानंतर मुसलमानांकडून या वक्तव्याचा निषेध करण्यात आला आणि त्यानंतर जे वातावरण आहे ते शांत करण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज आहे. त्याचबरोबर राजकीय वर्तुळात सुद्धा याचे पडसाद उमटू लागलेले आहेत आणि आजचा विषय तोच आहे की महाराष्ट्रात नेमकं दंगली कोण घडवतंय, पाहूयात. तर नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाच्या मोर्चावेळी जोरदार राडा झाला, दगडफेक झाली, तोडफोड झाली आणि त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला. आधी नाशिकमध्ये नेमकं काय झालंय ते पाहूयात. नाशिकमध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे, कारण बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार आहेत, अत्याचार सुरू आहेत आणि या अत्याचाराविरोधात महाराष्ट्रात अनेक मोर्चे काढले जात आहेत. सकल हिंदू समाजाच्या वतीने बंद पुकारण्यात आलेला आहे आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातून या अत्याचारांविरोधात आवाज उठवला जातोय आणि असाच काहीसा नाशिकमध्येही मोर्चा निघाला होता. सकल हिंदू समाजाच्या वतीने नाशिक बंदची हाक देण्यात आली होती आणि नाशिकमध्ये या पार्श्वभूमीवर बंद कडकडीत बंद पुकारण्यात आला होता आणि तसा प्रतिसादही पाहायला मिळाला होता. मात्र काही भद्रकाली या परिसरात काही दुकानं सुरू होती आणि ही दुकानं बंद करण्याचं आवाहन करण्यात आलं हिंदूंकडून, त्याचबरोबर विनंती करण्यात आली. मात्र काही दुकानदारांकडून म्हणजेच मुसलमान जमावाकडून या मोर्चावर दगडफेक करण्यात आली. दोन गटात हाणामारी झाली, दोन गटात तणावाचं वातावरण निर्माण झालं आणि हे सर्व शांत करण्यासाठी ही सगळी बाब शांत करण्यासाठी तिथल्या पोलीस प्रशासनाने लाठीमारही केला. नेमकं तिथे काय घडलंय ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराविरोधात नाशिक बंदची हाक पुकारण्यात आली. सकल हिंदू समाजाच्या वतीने पुकारलेल्या बंदला नाशकात चांगला प्रतिसाद मिळाला. मात्र काही दुकानं सुरू असल्याचं लक्षात आल्याने ती बंद करण्याची विनंती करण्यात आली. भद्रकाली परिसरात दुकानं बंद करण्यावरून दोन गटात वाद झाला. मुसलमानांकडून हिंदूंवर दगडफेक करण्यात आली, काही वाहनांची तोडफोड करण्यात आली आणि पोलिसांकडून जमावाला पांगवण्यासाठी लाठीमार सुद्धा करण्यात आला.
पब्लिक थी, सब इधर उधर भाग रहे थे. मैंने देखा पप्पू भाई के इधर आके सब इधर दगड़ फेंक करने लगे. मैंने इनको उठाया, अंदर डाले. दगड़ फेंक करे, कोई कांटा मारे, कोई ये मारे. तो हम खाली बस हम भाई को पहचानते पहले से, तो हमने भाई को अंदर डाले शटर खोल के. ये भाई को भी लगा, इनके हाथ में भी.
मला पण मारलं. मी भावाला सोडायला आलो तो बोले इनको भी मारा मारो बोले, मार डालो, मोबाईल चोरीला घेऊन गेले.
सबको आका लगा.
बंदोबस्त हजर असल्यामुळे तात्काळ त्यांना तिथून काढून देण्यात आलं आणि कोणताही तणाव निर्माण होऊ देण्यात आला नाही. या घटनेच्या अनुषंगानं काही अफवा पसरण्यात येत आहेत, परंतु स्पष्टपणे आम्ही सांगू इच्छितो की कुठलीही तोडफोड किंवा कुणीही इंजुर्ड असा कुठलाही काही प्रकार झालेला नाहीये. तणावसदृश परिस्थिती निर्माण होत होती, परंतु वेळीच परिस्थितीच्या ठिकाणी पोलीस हजर असल्यामुळे सर्व तणाव निवळला आहे आणि परिस्थिती शांत आहे.
महाराष्ट्रात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे आणि अशातच राजकीय वर्तुळात चांगलीच खडाजंगी सुरू आहे. महाराष्ट्रात दंगली कोण घडवतंय या मुद्द्यावरून महायुती आणि मविआ एकमेकांवर बोट दाखवताना दिसतेय. पाहूयात.
फार प्रमाणात माहिती घेतली, फक्त एका दुकान बंद करत होता म्हणून त्या दुकानाची काच बीच फोडली, एवढाच प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे की फार मोठ्या प्रमाणावर जळगावला कुठे अशा पद्धतीने दगडफेक झाली, कुणाला लागलं असं काही झालं. फक्त एक दुकान कुठे बंद करत नव्हता, त्याच्या संदर्भात तिला विनंती करत होतो, ऐकत होता म्हणून कुठेतरी आता इथे सगळ्याच प्रकारचे लोक असतात जमाव जमला म्हणजे, आणि एखादी काच त्या ठिकाणी दगड मारून फोडलेली, तेवढं त्यापेक्षा काही जास्त जळगावला झालेलं नाही.
मला वाटतं हा आखलेला म्हणजे हा चित्रपट लिहिलेला आहे आणि ह्याच्यातला फक्त आता विलन ठरायचा आहे. ह्यांना अख्खा महाराष्ट्रामध्ये दंगली घडवून आणायच्या आहेत, यांना महाराष्ट्र शांत करायचं आहे. यांनी निवडणुकाही त्याच कारणासाठी पुढे ढकलल्या की आपल्याला यश मिळणार नाही.
आता वळूया छत्रपती संभाजीनगरमध्ये, कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये रामगिरी महाराजांनी मोहम्मद पैगंबरांबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे चांगलाच वाद उफाळलाय. रामगिरी महाराजांच्या अटकेच्या मागणीसाठी मोठा जमाव पोलीस स्टेशनमध्ये जमला. म्हणजेच मुसलमानांकडून या वक्तव्याचा निषेध करण्यात आला आणि मुसलमानांकडून रामगिरी महाराज यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. मोठ्या संख्येने मुसलमान तिथे उपस्थित झाले आणि रामगिरी यांच्या वक्तव्याविरोधात, यांच्या विरोधात त्यांनी निषेध केला, आंदोलन केलं आणि त्यानंतर तिथे तणावाचं वातावरण निर्माण झालं. नेमकं रामगिरी महाराज काय म्हणालेत पाहूयात.
इस्लाम धर्मामध्ये ज्या व्यक्तीला आदर्श मानलेला आहे मोहम्मद पैगंबर, या मोहम्मद पैगंबराचं जीवनचरित्र जर तुम्ही पाहिलं, या मोहम्मद पैगंबराने वयाच्या 50व्या वर्षी एका 6 वर्षाच्या मुलीशी लग्न केलेलं आहे, आयशा म्हणून जी आहे. एक मनुष्य 50 वर्षाचा मनुष्य 6 वर्षाच्या मुलीशी लग्न करतो, यापेक्षा कोणता अत्याचार असू शकतो? ज्यांचे आदर्श असे आहेत ते काय वागतील? 6 वर्षाची मुलगी.
सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर नाशिकसह छत्रपती संभाजीनगरात तणाव निर्माण झाला होता. आता परिस्थिती नियंत्रणात असून शहरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. ज्या रामगिरी महाराजांवर वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला, त्या रामगिरी महाराजांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर शहरात तणाव निर्माण झाला होता. वैजापूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात अचानक रात्री 8च्या दरम्यान जमाव हा जमा झाला. त्यांनी घोषणाबाजी केली, त्याचबरोबर इथे थोडा हिंसाचार झाल्याचंही पाहायला मिळालं. टायरही जाळले गेले आणि या प्रकरणात वैजापूर पोलिसांनी रामगिरी महाराजांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. त्यानंतर हा जमाव काहीसा शांत झाला आणि यानंतर वैजापूर तालुक्यात जमावबंदीचे आदेश देण्यात आले. 16 ऑगस्ट रात्री 12 वाजेपासून ते 19 ऑगस्ट पर्यंत जमावबंदीचे आदेश देण्यात आले. सध्या वैजापूरमध्ये तणावपूर्ण शांतता दिसून येते. मात्र आता सध्या महाराष्ट्रात मुसलमान विरुद्ध हिंदू असा संघर्ष पेटलेला पाहायला मिळतोय. बांगलादेशमध्ये जे हिंदूंवरील अत्याचार सुरू आहे त्याचे पडसाद कुठेतरी राज्यभरात उमटताना दिसतोय. सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चे काढले जात आहेत आणि निषेध केला जातोय. मात्र दुसरीकडे याच महाराष्ट्रात आता सध्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी शांतता हवी म्हणून राजकीय वर्तुळात एकमेकांवर जास्त आक्रमक भूमिका राजकीय नेते घेताना दिसत नाही आहेत. मात्र हा मुद्दा विरोधकांनी आणि सत्ताधाऱ्यांनीही उचलून धरल्याचं पाहायला मिळतंय, कारण हिंदू विरुद्ध मुसलमान असा संघर्ष पेटलाय. त्यातच महंत रामगिरी महाराज यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याची यात भर पडलेली आहे. त्यामुळे नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर आता धुमसत आहे, कारण तणावपूर्ण वातावरण तिथे पाहायला मिळालेलं आहे. आता परिस्थिती नियंत्रणात आली असून तरी सुद्धा राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप होताना दिसतोय. ज्या रामगिरी महाराजांवर वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, त्यांना सुरक्षाही देण्यात आलेली आहे. रामगिरी महाराजांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर शहरात तणाव निर्माण झाला होता आणि हा तणाव काहीसा आता शांत झालेला आहे. तिथली परिस्थिती शांत झालेली आहे.
तो वो कोई महंत है, ना कोई गुरुजी है, ना कोई स्वामी है, ना कोई महाराज है. सिर्फ एक भगवा चोला पहने हुए एक बदमाश इंसान है जो किसी के इशारों के ऊपर अब नाच रहा है. यकीनन उसका स्टेटमेंट अगर आप देखेंगे तो ऐसा लगता है कि पूरी तरीके से एक स्क्रिप्ट तैयार की गई और उसे ये बताया गया है कि अगर मुसलमानों को सड़क के ऊपर लेकर आना है, सिर्फ उस जिले के नहीं, उस स्टेट के नहीं, पूरे हिंदुस्तान के ही नहीं, बल्कि दुनिया के अगर मुसलमान अगर किसी बात से अगर गुस्से में आते हैं, नाराज होते हैं, तो वह अपने नबी की शान के अंदर गुस्ताखी कतई बर्दाश्त नहीं करते हैं.
इम्तियाज जलील यांनी तर स्पष्टच म्हटलेलं आहे की रामगिरी महाराज हे बदमाश आहेत. मात्र दुसरीकडे महायुतीतून शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीशी बोलताना एक वक्तव्य केलेलं आहे आणि हे वक्तव्य करताना त्यांनी थेट मवियावर निशाणा साधलेला आहे की मविआ राज्यात दंगली घडवतंय, असा दावा संजय शिरसाट यांनी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या विशेष मुलाखतीत बोलताना केलेला आहे. नेमकं संजय शिरसाट काय म्हणालेत पाहूयात.
ज्या ज्या वेळेला निवडणुकीचा काळ जवळ येतो ना, त्यावेळेला अशा ह्या भंकस गोष्टी ज्या आहेत ह्या केल्या जातात, लोकांमध्ये त्याची माती फिरवल्या जातात आणि त्याच्यामुळे दंगली घडल्या तरी त्यांना त्याचं काही वाटत नाही. त्यांना माहिती जो दंगल करणारा दोन समाज असतात, एक त्या साईडने एक ह्या साईडने. जो त्या साईडने जाईल त्याला मग आपल्याकडे कसं वडायचं, कारण की ते मग एक गठ्ठा वोटिंग ज्याला म्हणतो ना, ती पॉलिसी अडॉप्ट करतात.
म्हणजे आता तुम्ही असं सांगू पाहत आहात की लोकसभेला ज्यांना मुसलमानांचं एकत्रीकरण जमलं त्यांना यंदा ते करण्याच्यासाठी दंगली हव्यात.
हव्या त्यांना दंगली, हे स्पष्टपणे सांगतो मी, दंगली हव्यात, जबाबदारीने बोलतोय मी.
जबाबदारीनं बोलतोय, त्याच्यासाठी तथ्य काय आहे तुमच्या हातामध्ये?
तथ्य काय म्हणजे काय, का घडले दंगल, काय काय कारण काय बरं मला सांगा.
तर त्यांनी तर रामगिरी महाराजांचं वक्तव्य केलं.
रामगिरी महाराजांनी कोणतं चुकीचं वक्तव्य केलं हे तरी सांगा.
एकीकडे संजय शिरसाट म्हणजे सत्ताधाऱ्यांमध्ये असलेले संजय शिरसाट हे मवियावर टीका करताना दिसत आहेत, मात्र दुसरीकडे जितेंद्र आव्हाड म्हणजेच जे विरोधी पक्षामध्ये आहेत ते सत्ताधाऱ्यांवर टीका करताना दिसत आहेत. एकंदरीत राजकीय वर्तुळात याच मुद्द्यावरून एकमेकांवर टीका टिप्पणी होताना दिसते. जितेंद्र आव्हाड काय म्हणालेत पाहूयात.
वेगवेगळ्या जाती धर्माचे विरुद्ध त्या त्या प्रचलित पद्धतींविरुद्ध बोलणारे होते, पण दुसऱ्या धर्माविषयी दुसऱ्या जातीविरुद्ध कधीही त्यांनी अपशब्द किंवा त्यांना दुखावणारे काही बोल काढलेत का, असं कधीच झालं नाही. संत तुकाराम हे तर कर्मकांडाविरुद्ध प्रचंड होते, प्रचंड त्यांचा द्वेष होता कर्मकांडाविरुद्ध, पण तरीही त्या समाजाला त्यांनी कधीही शाब्दिकरित्या दुखावलं नाही. आज जे काही रामगिरी महाराज म्हणाले त्याच्यातनं साहजिक आहे की कोणीतरी दुखावलं जाणार.
दरम्यान रामगिरी महाराज यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं आणि वादग्रस्त वक्तव्यानंतर त्यांचा मुसलमानांकडून निषेध करण्यात आला, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर मुसलमान काहीसे शांत झालेत. मात्र यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रामगिरींची भेट घेतली आणि ही भेट सध्या वादात सापडली आहे आणि हाच मुद्दा विरोधकांनीही उचलून धरलेला आहे. रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हे दाखल असून सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रामगिरींना का भेटले असा सवाल सध्या विरोधकांकडून विचारला जातोय. मात्र शिवसेनेकडून प्रत्युत्तर दिले गेलेलं आहे की ती भेट पूर्वनियोजितच होती, त्यामुळे ही त्यांची भेट झालेली आहे. दुसरीकडे जेव्हा हा वाद झाला, रामगिरी महाराजांनी वक्तव्य केलं, त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून रामगिरी महाराजांना सुरक्षाही देण्यात आलेली आहे. म्हणजे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खरं तर ही सुरक्षा पुरवण्यात आलेली आहे. मात्र यावरून सुद्धा विरोधकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना टार्गेट करणं काही सोडलेलं नाहीये.
की ज्या माणसावर एवढ्या केसेस झालेल्या आहेत त्याच्याच कार्यक्रमाला जर राज्याचेच मुख्यमंत्री जाणार असतील तर याच्यावर काय बोलणार आपण, मला सांगा. हे किती दुर्दैवी आहे आणि प्रचंड वेदना देणार आहे. आणि आज राज्यामध्ये जी परिस्थिती आहे म्हणजे दगडफेक कुठे चालली आहे, काय काही कारण असू दे, पण मग गृह मंत्रालय काय करतंय हा प्रश्न जो मी वारंवार विचारते की गृह डेटा वाईज जाऊया. माझा अजिबात कुणावर आरोप नाही, मी आरोप करतच नाही कुणावर, मी फक्त डेटा वाईज बोलते. Data speaks louder than words. Data सांगतो की या राज्यात क्राईम वाढलेला आहे आणि याला जबाबदार गृह मंत्रालय आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांचा दौरा हा पूर्वनियोजित होता. मला वाटतं की काल कीर्तनाचा शेवटचा दिवस होता. आज काल्याचं कीर्तन म्हणजे आज समारोप असेल कदाचित. यापूर्वीच तिथले स्थानिक जे पदाधिकारी आहेत आणि त्या सप्ताहाचं जी नियोजन समिती होती त्या समितीने माननीय मुख्यमंत्री महोदयांना मागच्या आठवड्यामध्येच आमंत्रण दिलेलं होतं आणि ठरल्या कार्यक्रमाप्रमाणे मुख्यमंत्री महोदय त्या कीर्तनाच्या कार्यक्रमाला आले.
यांनी जे वक्तव्य केलं त्या संदर्भात जो काही उद्रेक झालेला आहे त्या संदर्भात आता तेथे जिल्हा प्रशासन काम करताय, कारवाई करताय, जी काय आवश्यक ती काही ठिकाणी मोर्चे निघाले आहेत, परंतु त्या आडून काही राजकीय पक्ष आपली पोळी भाजवण्याचा प्रयत्न करत आहे. या प्रश्नात कोणी राजकारण करू नये. हे काय राजकीय पक्षाचं आंदोलन काय आंदोलन नाही आहे. ठीक आहे, त्यांनी काय विधान केलं असेल ते विधानाची सत्यता तपास करू पाहू आपण, कोणत्या कॉन्टॅक्टमध्ये केलेली आहे.
जनतेला हेच आव्हान आहे की काही लोक समाजकंटक हे दोन गट समाजामध्ये दोन गटामध्ये जाणून बुजून दंगली कशा घडतील याचा प्रयत्न करतात. आपण यापासून सावध राहिलं पाहिजे, शांतता राखा. यांना आता निवडणुकीमध्ये एक फंडा या लोकांनी वापरलेला आहे. दुसरा फंडा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून दंगली करून मताचा एक विभाजन करून एक मताचा गठ्ठा आपल्याकडे कसा येईल हा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणून याच्या भूलथापाला कोणी बळी पडू नका, शांततेचं वातावरण ठेवा. कुणाला काहीही अडचण असली तर पोलीस तुमच्या मदतीला त्या ठिकाणी उभे आहेत.